नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कांदा बाजारभाव. कांदा बाजारामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातील कोणत्या तालुक्यात, कोणत्या जिल्ह्यात आजच्या मितीला कांद्याला काय बाजारभाव आहे हे आपण बघणार आहोत. सुरुवातीला बघूया महाराष्ट्रात आजच्या कांद्याची परिस्थिती काय आहे. सध्या महाराष्ट्रात कांद्याला अतिशय कमी बाजारभाव मिळत आहे. तो कांदा बाजारभाव जो आहे 1000 ते 2500पर्यंत बाजारभाव आहे. परंतु येत्या काही दिवसामध्ये कांदा बाजारभावामध्ये सुधारणा होणार आहे. मग किती बाजारभाव वाढणार आहे, कसे बाजारभाव वाढणार आहे याच्याविषयीच्या सविस्तर चर्चा आपण चॅनलच्या माध्यमातून आज करणार आहोत. सुरुवातीला पहिली बाजारपेठ जी आहे solapur, 13,000 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 2400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला solapur मार्केटमध्ये आहे. एकूण बाजारभाव जर बघितला तर solapurमध्ये सर्वात जास्त बाजारभाव 2400 रुपये प्रति क्विंटल बघायला मिळतो. यानंतर पुढील मार्केट जे आहे पिंपळगाव बसवंत मार्केट. पिंपळगाव बसवंत मार्केटमध्ये आज एकूण 8000 क्विंटल आवक आली होती. 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पिंपळगाव बसवंत कांदा मार्केटमध्ये बघायला मिळतं. नाशिकमधील महत्त्वाचं मार्केट म्हणून पिंपळगाव बसवंत मार्केट बघितलं जातं. त्यानंतर पुणे जिल्ह्यातील सर्वात मोठं मार्केट म्हटलं जाणारा जुन्नर आळेफाटा 14,000 क्विंटल आवक आली आहे. 1000 ते 1800 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव जुन्नर आळेफाटा या शहरामध्ये आजच्या मितीला मिळाले आहे. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे अहमदनगर अहिल्यानगरमधील संगमनेर मार्केट आज 8300 क्विंटल आवक आले आहे. 800 ते 2100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर अहिल्यानगर मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर पुढील मार्केट जे आहे चांदवड मार्केट, 8000 क्विंटल आवक आले आहे. 1000 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अहिल्यानगर नाशिकमधील चांदवड या ठिकाणी बघायला मिळतं. त्यानंतर अकोला, विदर्भातील अकोला या ठिकाणी 500 क्विंटल आवक आले आहे. 1100 ते 2200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव बघायला मिळतात. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या ठिकाणचा विचार जर केला तर अकोला 2200, छत्रपती संभाजीनगर 1475, चंद्रपूर 2200, मुंबई 1900, त्याचबरोबर खेड चाकण 1500, कराड 2000, solapur 2000, Dhule 1700, Pune Khadki 2200, Pune 1700, Sangli 1900, Bhusawal 2000, Manmad 1500, Chandwad 1500, Sinnar 1600, Nagpur 2200, Dharashiv 1800, Jalgaon 1600 अशा पद्धतीचे सर्वात जास्त बाजारभाव होते. पुणे 1900, पुणे मोशी 1800, कर्जत 1300, मंगळवेढा 1600, कामठी 2500, नागपूर 2000, पिंपळगाव बसवंत 1700, लासलगाव niphad 1800, Rahuri Wambori 2000, Pimpalgaon Baswant 1700, Lasalgaon Niphad 1800, Junnar Otur 1800, Rahuri Wambori 1600, Sangamner 2000, Manmad 1500, Pimpalgaon Baswant 1900, Ramtek 2000. महाराष्ट्रात सर्वात जास्त बाजारभाव आज कामठी या ठिकाणी 2500पर्यंत मिळाला आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या दरामध्ये मोठी सुधारणा होणार आहे, कारण सध्या लाल कांदा संपलेला आहे आणि उन्हाळा कांद्याला सुरुवात झाली आहे. महाराष्ट्रातील सर्वात महत्त्वाच्या जे काही शहर असतील याच्यातील कांदा बाजारभाव, त्याचबरोबर तूर बाजारभाव, सोयाबीन बाजारभाव, मका बाजारभाव, गहू बाजारभाव यांचे लेटेस्ट अपडेटेड रेट बघण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनलला फॉलो करा. त्याचबरोबर चॅनलच्या लिंकमध्ये आम्ही व्हॉट्सअप चॅनलची लिंक पण दिली आहे, तिला जॉईन करा, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्याला कोणत्या तालुक्यातील कोणत्या शहरातील दर पाहिजे आहे आम्हाला कमेंट करून कळवा. आपल्या परिसरात आजच्या मितीला बाजारभाव का आहे आम्हाला कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, आपण दिलेल्या प्रतिसादाबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. यापुढे फक्त कमेंट करून टाका की आपल्याला कोणत्या शहरातील बाजारभाव पाहिजे आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.